दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकरी कामगार एकजुटीचा शेतकरी महाराष्ट्र कामगार दिनाचा, शेतकरी महाराष्ट्र कामगार दिनाचा.
दिंडोरी येथे शेतकरी व कामगार यांच्या वतीने माकप कार्यालय ते दिंडोरी तहसील कार्यालयादरम्यान रॅली काढत निदर्शने करण्यात आली. यावेळी कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करा, स्थानिक कामगारांना औद्योगिक क्षेत्रात प्राधान्य द्या, जनसुरक्षा विधायक त्वरित रद्द करा यांसह अनेक मागण्या करण्यात आल्या. तसेच मागण्या मान्य न झाल्यास अन्यथा सरकारला जनतेच्या रोषाला सामोरे जावेच लागेल, असे प्रतिपादन माकपचे तालुकाध्यक्ष आप्पा वाटणे यांनी केले. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत कामगारांना किमान वेतन मिळाले पाहिजे, शेतीमालाला योग्य बाजारभाव मिळावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी तालुकाध्यक्ष आप्पा वाटणे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी किसान सभेचे जिल्हा सरचिटणीस रमेश चौधरी, दौलत भोये, भाऊसाहेब निकम यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.